नमस्कार मित्रांनो मित्र मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये नुकसान भरपाई दोन हजार तेवीस मध्ये अनेक लाभार्थ्यांना आतापर्यंत पैसे त्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाहीत. अनेक लाभार्थी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. दोन हजार तेवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे तात्काळ त्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी मंजूर करण्यात आला आहे. यासाठी शासन निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये कोणता विभाग असणार आहे, कोणत्या विभागामधून कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत आणि निधी किती रुपयांचा असणार आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके, शेती जमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून पावसाळी हंगामात दोन हजार तेवीस साठी आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजेच मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एका वेळी याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या वही दराने मदत देण्यात येते. तसेच मित्रांनो, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील वही दराने मदत देण्यात येते. तसेच मित्रांनो, शासन निर्णय महसूल व वन विभागाअंतर्गत दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये अतिवृष्टी, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता व इतर नुकसानीकरिता बाधितांना मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. आता मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहेत हे सुद्धा तुम्हाला समजून घेणे आवश्यक आहे. कोणता विभाग यामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे आपणास समजून घेणे आवश्यक आहे. मार्च ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिके व शेती जमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीकरिता विभागीय आयुक्त नागपूर यांच्याकडून दिनांक सात बारा दोन हजार तेवीस ते दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस तसेच मित्रांनो दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस ते दिनांक पाच एक दोन हजार चोवीस या पत्रान्वये निधी मागण्याचा प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. मित्रांनो, आता हा जो निधी आहे मार्च ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेत जमीन मालमत्ता व इतर नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण दोन कोटी पंच्याहत्तर लाख तीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे. आता मित्रांनो, हा जो निधी आहे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती लवकरात लवकर जमा केला जाईल. यामध्ये कोणता विभाग आहे हे सुद्धा समजून घेणे गरजेचे आहे. या विभागामधून कोणकोणते जिल्हे पात्र आहे हे सुद्धा तुम्हाला समजून घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्यानुसार ज्या जिल्ह्यांचा शासन निर्णय आला आहे त्या जिल्ह्याबद्दल आपण माहिती आतापर्यंत जाणून घेतली आहे. तुमच्या जिल्ह्याबद्दल जरी ही माहिती नसेल तर येणारा जो शासन निर्णय आहे तुमच्या जिल्ह्यासाठी असू शकतो किंवा तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आपण पूर्वी माहिती सुद्धा घेतली असेल. आता मित्रांनो, इथे समजून घ्या, जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस आणि दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस जो परिपत्रक आहे जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीसाठी असणार आहे. आता या ठिकाणी जो उल्लेख करण्यात आलेला आहे कालावधी बघा, नागपूर विभागासाठी हा निधी असणार आहे. ऑक्टोबर ते सप्टेंबर दोन हजार तेवीस प्रस्तावाचा दिनांक सुद्धा समोर देण्यात आला आहे. यामध्ये जे जिल्हे आहेत ते जिल्हे सुद्धा सांगण्यात आलेले आहेत. आता बघा, ऑक्टोबर ते सप्टेंबर दोन हजार तेवीस तसेच दिनांक सात बारा दोन हजार तेवीस प्रस्तावाचा दिनांक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये जो जिल्हा आहे चंद्रपूर एक आहे आणि त्यानंतर ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीसाठी गडचिरोली आणि त्यानंतर ऑगस्ट ते ऑक्टोबर जो जिल्हा आहे तो भंडारा आहे आणि जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीसाठी सुद्धा परत भंडारा जिल्हा आहे. आता मित्रांनो, हा जो निधी आहे यामध्ये जे जिल्हे पात्र असणार आहेत भंडारा ऑगस्ट ते ऑक्टोबर तसेच ऑक्टोबर या दोन्ही कालावधीमध्ये भंडारा जिल्हा आणि त्यानंतर गडचिरोली आणि त्यानंतर चंद्रपूर. आता मित्रांनो, एकूण हे तीनही जिल्हे आहेत. नागपूर विभागातून या जिल्ह्यासाठी दोन कोटी पंच्याहत्तर लाख तीस हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ऑगस्ट ते सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.